नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असं गावरान हिरव्या वाटणातलं खारं वांगं कसं बनवायचं हे बघणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपल्याला वांगं बनवायसाठी इथं मी पाच वांगे घेतले आणि मी ते स्वच्छ धुवून घेतले आणि असे आपल्याला कट देऊन घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं. आता मीठ भरून झालं की तर मी मिरच्या घेतल्या सात आठ, एक खोबऱ्याचा तुकडा घेतला, ओला नारळ आहे आणि लसूण घेतला भरपूर सारा आणि थोडेसे आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आणि खोबऱ्याचे बारीक तुकडे करायचे आणि थोडंसं एक इंच आलं घ्यायचं आणि असं मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं. आता बघा आता मिक्सरला फिरवून झालं आहे. आता या वांग्यामध्ये आपल्याला हा मसाला यामध्ये कोट करून घ्यायचा. आता चमच्याने एवढं काही भरता येत नाही, आता तुम्हाला म दाखवायसाठी मी तर भरलं, पण हातानेच हे चांगलं व्यवस्थित आपल्याला यामध्ये भरता येतं. आता व्यवस्थित हे सगळं एकसारखं कोट करून घ्यायचं आणि बघा आता आपला मसाला असा भरून झाला आहे. आता इथं मी मिक्सरला मसाला काढताना थोडंसं दोन चमचे पाणी घातलं होतं, मग थोडंसं मसाला चांगला कोट झाला आहे. आणि इथं च तेल गरम करायला ठेवलं आणि यामध्ये जिरं घालायचं, जिरं चांगलं फुलू द्यायचं, मग हळद घालायची आणि कोथिंबीर घालायची आणि यामध्ये आपल्याला हे भरलेले वांगे घालायचे. आता याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आणि भाजी बनवताना एक लक्ष ठेवायचं बरं का. आपण भाजी मी तर छोट थोडीच बनवणार ना, मग छोटी कढई घ्यायची आणि जर खूप सारी बनवणार तर मग मोठी कढई घ्यायची, म्हणजे यामुळे आपला गॅसही वाचतो. आता हे बघा वांगं असं परतून घ्यायचं. आधी तर माझं छोटंसं पिल्लू पण येऊन बसले भाजी बघायला, त्याला असं थोडंसं काहीतरी खायला गेलं की मग तो उठून बाहेर जातो आणि परत येऊन बसतो, शेंगदाणे घेतो खायला किंवा मग त्याला जिरे पण आवडते. आणि यामध्ये आता पाणी घालायचं, तुम्हाला कितपत हे घट्ट हवं आहे किंवा पातळ हवं आहे असं. आणि सगळा मसाला घातला आहे. नंतर यामधून वरतून थोडंसं मीठ घालायचं आणि याला आपल्याला अगदी आता ना आपल्याला अगदी मंद गॅसवरतीच असं याला उकळी आणून घ्यायची आणि गॅस स्लोच ठेवायचा. आणि हे बघा आता आपलं मस्त असं रस्सा किती छान तयार झालं आहे ना, आपलं असं वांगे एकदम असं भरून तयार झालं आहे, मस्त असं तेल सुटलं आहे आणि एकदम असं गावरान हिरव्या वाटणातलं हे खारं वांगं आपलं तयार झालं आहे. आता हे वांगं आपल्याला पांढरा भात बनवायचा किंवा मग बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागतं, पोळीबरोबर छान लागतं आणि रस्सा ना खूप मस्त लागतो. आणि तुम्हाला जर हे खारं वांगं आवडलं असेल ना तर एक लाईक नक्की करा.
आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता फक्त एकच सबस्क्राईब एकच जण सबस्क्राईब केलं ना आपले दोनशे सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. त्यामुळे पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि आपलं असं मस्त असं खाऱ्या वाटणातलं हे वांगं तयार झालेलं आहे. चला मग पुन्हा भेटूया अशाच छान मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.